नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत कोबीची भाजी. टिफिनसाठी आपण ती ड्राय बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण थोडी मोहरी टाकूया. आता यात मोहरी उडाल्यानंतर थोडे जिरे, हिंग टाकणार आहोत आपण. आणि यामध्ये आपण आता मिरच्या, एकच मिरची घेतलेली आहे मी, ज्याप्रमाणे तुम्हाला स्पायसी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि थोडी उड उडदाची डाळ, कच्चीच उडदाची डाळ घ्यायची आणि त्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. की उडदाची डाळ लालसर होत आली की आपण त्यामध्ये कोबी, बारीक चिरून घेतलेला कोबी टाकणार आहोत. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याला आपण झाकून ठेवूया दोन ते तीन मिनिटासाठी, जेणेकरून तो शिजला जाईल कोबी. चांगली वाफ आलेली आहे. आपण आता यामध्ये मीठ आणि हळद ॲड करणार आहोत. आणि थोडीशी हळद. तिखट मी टाकत नाहीये, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता. याला मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं कूट, शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकायचं. व्यवस्थित मिक्स करायची आणि परत ह्याला थोड्या वेळासाठी वाफ येऊ द्यायची आहे, झाकून ठेवूया आणि आपली भाजी रेडी आहे. आता ही भाजी तयार झालेली आहे. आपण ह्याला आता काढून घेऊया. ही साधी कोबीची भाजी टिफिनसाठी रेडी आहे. पोळीसोबत तुम्ही त्याला सर्व करू शकता. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.